हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मंचरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. भाग्य दिले तू मला ह्या कथेचा आज आपण चाळीसावा भाग ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. त्याआधी ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी व्हिडिओच्या पुढील अपडेटसाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. भाग्य दिले तू मला भाग चाळीस. ती फक्त माझी आहे या शौर्य सूर्यवंशीची. जीव आहे ती माझा आणि तू माझ्या जीवाशी खेळला आहेस, याची शिक्षा तर तुला भोगावीच लागेल. तो रागात ओरडला आणि दुसऱ्या क्षणी त्याने सिद्धार्थच्या तोंडावर एक जोराचा बुक्का मारला. तसा सिद्धार्थ उभ्यानेच खाली कोसळला. पण इकडे शौर्यच्या तोंडून ते शब्द ऐकून नंदिनी मात्र स्तब्ध झाली. ती फक्त माझी आहे या शौर्य सूर्यवंशीची. जीव आहे ती माझा आणि तू माझ्या जीवाशी खेळला आहेस. हे त्याचे शब्द तिच्या कानात एखाद्या लाऊडस्पीकरसारखे घुमत होते. तिला आता हुंदकाच फुटला. तिने जे ऐकलं ते सत्य की भास तिला कळतच नव्हतं, पण सगळं अगदीच हवं हवंसं वाटत होतं. ती त्याचा जीव आहे ह्यावर तिचा अजूनही विश्वास बसत नव्हता. ती एकटक फक्त त्याच्याकडे पाहत होती, तर रॉकी आणि ईशाच्या चेहऱ्यावर मात्र स्माईल होती. बाहेर पोलीस सायरनचा आवाज आला आणि दुसऱ्याच मिनिटाला पूर्ण पोलीस फोर्स तिथे दाखल झाली. पोलिसांनी एक एकाला ताब्यात घेतलं. बॉडीगार्ड्सने आधीच सगळ्यांना अर्धमेलं केलं होतं. काही हवालदारांनी पुढे होऊन सिद्धार्थला उचललं आणि बाहेर नेऊन गाडीत टाकलं. त्याची अवस्था एवढी वाईट होती की त्याला इथून डायरेक्ट हॉस्पिटलमध्येच घेऊन जावं लागणार होतं. सर, मॅडमला कंप्लेंट करायला पोलीस स्टेशनला यावं लागेल, कमिशनर म्हणाले. उद्या आले तर चालेल का? आता ती खूप जास्त घाबरली आहे, शौर्य म्हणाला. येस सर, नो प्रॉब्लेम, उद्या आले तरी चालेल, पण कंप्लेंट करणं गरजेचं आहे, तरच आपण पुढची प्रोसिजर करू शकतो. येस, thank you, शौर्य म्हणाला. तसे कमिशनर आपल्या टीमसोबत सिद्धार्थ आणि त्याच्या माणसांना घेऊन निघून गेले. शौर्य शौर्यचे बॉडीगार्डसुद्धा बाहेर जाऊन उभे राहिले. आता तिथे फक्त ईशा, रॉकी आणि शौर्य नंदिनी होते. शौर्यने नंदिनीकडे पाहिलं तर ती पाणावलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहत होती. तिची अवस्था पाहून त्याचं मन पुन्हा गलबलून आलं. सिद्धार्थला एवढं मारल्यानंतरही त्याचा राग शांत होत नव्हता, पण तिच्या डोळ्यातलं पाणी पाहून तो जणू सगळंच विसरला. दोहे दोघेही एकमेकांकडे पाहत होते. ईशा आणि रॉकीने एकमेकांना इशारा केला आणि बाहेर निघून गेले, कारण आता या क्षणी दोघांना एकांताची गरज होती.
ईशा आणि रॉकी बाहेर जाताच शौर्यने त्याचे दोन्ही हात पसरवले तशी नंदिनीने पळत जाऊन डायरेक्ट त्याच्या गळ्यालाच मिठी मारली. त्यानेही तिच्याभोवती हात घट्ट करत एक जोरात गिरकी घेतली. दोघेही काहीही न बोलता फक्त एकमेकांना फील करत होते. एवढा वेळ घाबरलेलं तिचं मन त्याच्या मिठीत आल्यावर जणू शांत झालं. भीती, काळजी, टेन्शन सगळं काही ती विसरली होती. अगदी स्वतःला सुद्धा. तिला फक्त दिसत होता तो आणि त्याची मिठी. तोही तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिला मी आहे, मी नेहमी असेल जणू हेच सांगत होता. रागाने लालबुंद झालेला तो एवढा वेळ जणू अंगात आगीच्या ज्वाळा उठल्या होत्या त्याच्या. पण ती मिठीत येताच, तिचा नाजूक स्पर्श होताच तो सगळ्या जगाला विसरून गेला. त्याने तिला घट्ट आवळत तिच्या डोक्यावर किस केलं आणि तिने समाधानाने डोळे मिटले. बायको, बस कर, किती रडशील, माझा सगळा शर्ट खराब केलास तू, धुवून देणारेस का तू? तो अचानक म्हणाला आणि ती झटक्याने त्याच्यापासून बाजूला झाली आणि आता ती मांजरीसारखे बारीक डोळे करून त्याला पाहू लागली. तिची ती ॲक्शन पाहून तो मात्र गालातच हसला. तू ना खरंच सडू आहेस आणि आता तर खडूस पण. माझ्यापेक्षा तुला शर्ट महत्त्वाचा आहे का? तिने रागात त्याच्या दंडावर हाताने मारायला सुरुवात केली. तिचा तो लटका राग पाहून त्याला जास्तच हसू आलं. त्याने तिचे दोन्हीही हात पकडले. तशी ती आता रागात आणि नाक फुगवून त्याच्याकडे पाहू लागली. या अख्ख्या जगात मला तुझ्यापेक्षा महत्त्वाचं काहीच नाही. मगाशी ऐकलंस ना तू मी काय म्हणालो? तो तिच्या डोळ्यात एकटक आणि आरपार पाहत म्हणाला आणि त्याची ती नजर पाहून नेहमीसारखं तिच्या काळजाचा ठोकाच चुकला. मगाशी तो जे काही बोलला ते आठवून आत्तासुद्धा तिच्या पोटात गुदगुल्या होत होत्या. गालसुद्धा ब्लश करू लागले होते. मोठ्या मुश्किलीने ती स्वतःला कंट्रोल करत होती. काय काय म्हणालास तू? मला नाही माहीत, मी नाही ऐकलं. ती इकडे तिकडे पाहत, नजर चोरत आणि त्याच्या हातातून हात सोडवत म्हणाली. नाही आठवत? मग परत सांगू का? त्याने तिला जवळ ओढलं तशी ती डायरेक्ट त्याच्या छातीवरच येऊन आदळली. त्याने त्याचे दोन्हीही हात तिच्या कमरेत गुंफले. तशी त्याच्या स्पर्शाने ती रोम रोम शहारली. त्याच्या डोळ्यात एक नशा होती जी हळूहळू तिच्यासुद्धा डोळ्यात उतरत चालली होती.
तुम्ही ठीक आहात ना? इकडे बाहेर ईशाच्या हाताकडे रॉकी पाहत म्हणाला, जिथे बांधल्यामुळे चांगलंच लाल निशाण पडलं होतं. ईशाने सुद्धा आपल्या हाताकडे पाहिलं. हो, ठीक आहे मी, ईशा वरवर आणि कसनुसं हसत रॉकीला म्हणाली. थोडीशी अवघडली होती त्याच्याबरोबर. रॉकीने बॉडीगार्डला काहीतरी इशारा केला. तसा बॉडीगार्ड गाडीतून फर्स्ट एड बॉक्स घेऊन आला आणि त्याने रॉकीला दिला. या, बसा. रॉकीने तिला तिथल्या सोफ्यावर बसण्याचा इशारा केला. तशी ती थोडीशी गोंधळून सोफ्यावर जाऊन बसली. रॉकीसुद्धा काही अंतर सोडून तिच्या शेजारी बसला आणि त्याने बॉक्समधून एक क्रीम बाहेर काढली. जखमेवर लावण्याची क्रीम आहे, तिथे लावली तर थोडंसं बरं वाटेल तुम्हाला, तो म्हणाला आणि त्याने बोटावर क्रीम घेतली. त्याने तिच्याकडे पाहिलं तर तिने थोडं कचरतच त्याच्या हातात हात दिला. त्याने अलगद तिच्या हातावर क्रीम लावायला सुरुवात केली. तसं तिने डोळे मिटून घेतले. याने लगेच तिच्याकडे पाहिलं. दुखतंय का? त्याने थोडंसं काळजीने विचारलं. तशी ती खिन्नपणे गालात हसली. सवय झाली आहे आता या जखमांची. Thank you, ती हलकं हसत म्हणाली आणि तिने त्याच्या हातातून आपला हात मागे घेतला. पण हे सगळं बोलताना डोळ्यात उमटलेली वेदना मात्र रॉकीच्या नजरेतून सुटली नाही. तिने मात्र आलेला हुंदका तसाच गिळून टाकला. आजपर्यंत तिने फक्त जखम देणारे पुरुष पाहिले होते. तो पहिलाच होता ज्याने तिच्या जखमेवर फुंकर घातली होती. तो एकटक तिच्याकडे पाहत होता. कदाचित तिच्या त्या चेहऱ्यामागे लपलेलं दुःख जाणून घेण्याचा प्रयत्न करत होता. तो आपल्याकडे पाहतोय हे तिच्या लक्षात आलं तसं तिने आता चेहरा पूर्णपणे निर्विकार करून घेतला. त्याच बंगल्यात असलेल्या एका रूममध्ये तो आरामदायी चेअरवर बसला होता. मागे पुढे होणाऱ्या चेअरसोबत त्याचं शरीरही मागे पुढे होत होतं. एका हातात सिगारेट पेटवली होती आणि सध्या चेअरवर मागे डोकं टेकून डोळे मिटून तो कसल्याशा विचारात हरवला होता. हाताला आणि डोक्याला झालेल्या जखमेवर तिने स्वतःच्या हाताने मलमपट्टी केली होती. ते करताना तिच्या डोळ्यातली काळजी आणि वेदना त्याला वेगळं सुख देऊन गेली होती.
बॉस, दरवाजातूनच आवाज आला. तसे त्याने डोळे उघडले आणि त्याला हातानेच इशारा केला. तसा रॉकी आत आला. काम झालंय, रॉकी अदबीने म्हणाला. कुठे आहेत ते? शौर्यने विचारलं. लोणावळ्याच्या बाहेर पडत होते. आपल्या माणसांनी त्यांना तिथेच पकडलं आहे आणि आपल्या नेहमीच्या जागी नेलं आहे, रॉकी सर्व माहिती पुरवत म्हणाला. ओके, सकाळी पाहूयात त्यांना. तोपर्यंत त्यांना पूर्ण अंधार असलेल्या बंद खोलीत बंद करून ठेव. सूर्याचा एकसुद्धा किरण त्यांच्यापर्यंत पोहोचता कामा नये. पाण्याचा एकही थेंब त्यांना देऊ नकोस, शौर्य म्हणाला. हे बोलताना त्याच्या डोळ्यात प्रचंड राग होता आणि तो का होता हे सुद्धा रॉकीला माहीत होतं. येस बॉस, तुम्ही जसं बोलले आहात सगळं काही तसंच होईल, रॉकी ठामपणे आणि अदबीने म्हणाला. आपल्या माणसांसाठी आणि सर्वांसाठीच जेवणाची अरेंजमेंट कर. उशीर झालाय, भूक लागली असेल सर्वांना, शौर्य म्हणाला. तशी रॉकीने होकारार्थी मान हलवली आणि गालातच हसला. तसं शौर्यने त्याच्याकडे रोखून पाहिलं. तुला काय झालं आता हसायला? शौर्यने रॉकीवर नजर रोखत त्याला विचारलं. तसा आता रॉकी मात्र लगेच गडबडला. ते ते बॉस, मॅडम मॅडम ठीक आहेत ना? रॉकी जरासा अडखळत म्हणाला. आणि आत्ता शौर्याला तिची आठवण झाली. बराच वेळ झाला तो इथेच बसून होता. ती दुसऱ्या रूममध्ये एकटीच होती. शौर्यने फक्त रॉकीकडे पाहत त्याला एक लुक दिला आणि हातातली सिगारेट विझवली. पुढच्याच मिनिटाला शौर्य नंदिनी होती त्या रूमकडे जायला निघाला आणि आता ते पाहून इकडे रॉकी मात्र खळखळून हसला. जास्तच हसू येत असेल तर ते दात आहेत ना, ते कायमचे घशात घालील. शौर्याचा अचानक आवाज आला आणि हसणाऱ्या रॉकीच्या चेहऱ्यावर बाराच वाजले. त्याला वाटलं होतं शौर्य निघून गेला, पण तो शौर्य सूर्यवंशी होता. पुढे चालत असला तरी त्याच्या मागे पुढे घडणाऱ्या घटनांवर त्याचं बारीक लक्ष असायचं आणि याची प्रचिती परत एकदा रॉकीला आली होती. सॉरी बॉस, रॉकी खाली मान घालून म्हणाला आणि आता त्याने तोंडाला कुलूपच घातलं. नंदू, तू ठीक आहेस ना? ईशाने काळजीने नंदिनीला विचारलं. दोघीही एकाच रूममध्ये बसल्या होत्या. सगळेच फ्रेश होऊन जरा रिलॅक्स झाले होते. रात्र खूप झाली होती म्हणून त्यांनी आजची रात्र तिथेच थांबण्याचं ठरवले होतं.
हा शौर्यचा लोणावळ्याचा फार्म हाऊस होता. हो ग, मी ठीक आहे. सॉरी, माझ्यामुळे तुलाही त्रास झाला ना? नंदिनी ईशाचा हात हातात घेत पाणावलेल्या डोळ्यांनी म्हणाली. वेडी आहेस का नंदू? काहीही काय. आपल्या मैत्रीमध्ये सॉरी आणि thank you कधीपासून यायला लागलं? उलट मीच सॉरी बोलायला हवं ग तुला. माझ्यामुळे तुलाही खूप काही सहन करावं लागलं. ईशा नंदिनीचा हात घट्ट पकडत अपराधीपणे म्हणाली आणि नंदिनीने गोंधळून तिच्याकडे पाहिलं. यात तुझी काहीच चूक नाही, समजलं? नंदिनी लगेच म्हणाली. आहे ग नंदू, आधी तर माझ्याचमुळे तुझ्यात आणि जिजूंमध्ये गैरसमज झाले होते. वरून मी तुला जिजूंना त्यांचं नाव सांगू नको असं देखील म्हणाले आणि मीही नाही सांगितलं, ईशा म्हणाली. त्याचा इथे काय संबंध मग? हे सगळं तर त्या सिद्धार्थने केलं ना? नंदिनी गोंधळून म्हणाली. तिला समजतच नव्हतं ईशा असं का बोलत आहे ते. माहीत नाही का मला सारखं वाटत आहे हे एकट्या सिद्धार्थचं काम नाही. यात नक्कीच कोणीतरी त्याला मदत केली आहे आणि कदाचित हा तोच आहे ज्याने माझं आयुष्य आधी खराब केलं आणि नंतर तो समजून तू जिजूंना मारलंस. त्या मुली आठवतात का तुला, ज्यांनी आपल्याला बेशुद्ध केलं होतं? ईशाने नंदिनीला विचारलं. एकीला नाही ओळखत मी, पण हो, त्यातल्या दुसरीला मी ओळखते, नंदिनी म्हणाली आणि ईशाचे डोळेच मोठे झाले. काय? कोण आहे ती? ईशा आश्चर्याने म्हणाली. ती नताशा आहे. शौर्यच्या एका कंपनीचे पार्टनर आहेत मिस्टर मेहता, त्यांची मुलगी. तिचं प्रेम आहे शौर्यवर, पण शौर्यने तिला रिजेक्ट करून माझ्याशी लग्न केलं. नंदिनी सगळं काही शांतपणे सांगत होती आणि तिचं बोलणं ऐकून ईशाला मात्र शॉक बसत होता. काय सांगतेस? आणि म्हणून तिने हे सगळं केलं? सिद्धार्थची साथ दिली? शी, एक मुलगी असून किती खालच्या थराला उतरली ही. ईशाला तर ते सगळं ऐकून नताशाची भयंकर चीड येत होती. हो, माझं लग्न शौर्यसोबत झालं म्हणून ती माझ्यावरचा राग काढत असावी कदाचित, नंदिनी म्हणाली. नंदू, मी ठरवलं आहे, मी शौर्य जिजूंना त्याच्याबद्दल सगळं सांगणार आहे, ईशा काहीतरी विचार करत म्हणाली.
आणि त्याने काय होणार आहे? ते ठेवतील का विश्वास? नंदिनी शंकेने ईशाला म्हणाली. का नाही ठेवणार? नक्कीच ठेवतील. नंदू, आतापर्यंत मी जेवढं जिजूंना ओळखलं आहे ना, ते नेहमीच खऱ्याची साथ देतात. आज पाहिलंस ना तू, त्यांनी किती कमी वेळात तुला शोधून काढलं. तो सिद्धार्थ तुला स्पर्श करणार त्याआधीच ते तुझ्यापर्यंत पोहोचले. तू खरंच खूप लकी आहेस ग नंदू, की ते तुझे आहेत. ईशा नंदिनीच्या डोळ्यात पाहत शौर्यबद्दल भरभरून बोलत होती. नंदिनीला सुद्धा त्याने मगाशी मारलेली ती मिठी आणि त्याने बोललेला प्रत्येक शब्द आठवत होता आणि तो आठवून ती गालातच हसत होती. ईशा जे बोलत होती ते खरंच तर होतं. तो तिच्यासाठी काहीही करू शकत होता, अगदी काहीही. आणि हे त्याने वेळोवेळी सिद्ध सुद्धा केलं होतं. काय ग, जिजूंचं नाव घेतलं तर लगेच त्यांच्या स्वप्नात हरवलीस की काय? गाल बघ किती लाल झालेत, अगदी टोमॅटोसारखे. आणि ही तुझ्या ओठांवरची स्माईल, हाय, जिजू इथेच घायाळ होत असतील नाही? ईशा तिला आता चिडवत म्हणाली. आणि तिचं बोलणं ऐकून आधीच लाजणारी नंदी नंदिनी आणखीच लाजली. तरी चेहऱ्यावर उगाच लटका राग दाखवत होती. ईशू, तू गप्प बस हा आता, किती आगाऊपणा करतेस ग? नंदिनीने तिच्या पाठीत आता एक धपाटाच घातला. अच्छा बच्चू, हाच आगाऊपणा जुजूंनी केला तर चालतो नाही का? ईशा हसून म्हणाली. तसं आता नंदिनीने मात्र तिला एक लूक दिला. बरं बरं, नाही चिडवत, बस. पण नंदू, एक मनापासून सांगू का तुला? मागचं सगळं विसरून जिजूंसोबत एक नवीन आयुष्याची सुरुवात कर. ते तुझ्यासाठी अगदी योग्य आहेत. तुझं माहीत नाही, पण मी त्यांच्या डोळ्यात तुझ्यासाठी काळजी आणि खूप सारं प्रेम पाहिलं आहे. ते तुझ्या प्रेमात पडलेत नंदू. आता तूही थोडा पुढाकार घे, ईशा तिला समजावत म्हणाली. आणि ईशाचं बोलणं ऐकून नंदिनी मात्र विचारात हरवून गेली. कथेचा हा भाग इथे संपतो. कथा आवडत असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका आणि कॉमेंट करून तसं जरूर कळवा. भेटूयात कथेच्या पुढच्या भागात.